An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा teechajaagarnews.
हे दहा जावई निवडणूक रिंगणात, सगळ्या सोयऱ्यांभोवती फिरतोय राजकारणाचा पट. नेत्यांचे सर्वपक्षीय नातेसंबंध. पाटण तालुक्यातील देसाई व पाटणकर यांचा परंपरागत राजकीय संघर्ष आहे. तेथे दोन्ही घराणी मातब्बर असून दुसऱ्या पिढीतही तो तीव्र होत आहे. पक्ष कोणताही असो, सत्ता, खुर्ची, पदे महत्वाची हे सूत्र मानून सर्वपक्षीय राजकारणी कार्यरत असल्याचं दिसून येतं. वडील, मुलगा, मुलगी, बाहू, सून, मेहुणे, पाहुणे, साडूभाऊ असं नात्या गोत्याचं राजकारण पूर्वीपासूनच आहे. यंदा जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे तब्बल आठव्यांदा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. म्हैसाळ तालुका मिरज येथील सरंजामदार शिंदे घराण्यातील माजी आमदार दिवंगत मोहनराव शिंदे यांचे ते जावई, तसेच सत्यजित देशमुख यांच्या पत्नी रेणुका देवी या देखील मोहनराव शिंदे यांच्या धाकट्या कन्या. त्या अर्थाने यंदा म्हैसाळचे दोन्ही जावई आमदारकीसाठी उभे आहेत. इस्लामपूर मतदारसंघातून विजयाचा षटकार ठोकणारे जयंत पाटील यांचे साडू सत्यजित देशमुख शेजारच्या शिराळा मतदारसंघातून चौथ्यांदा नशीब आजमावत आहेत. मात्र ते यावेळी भाजपच्या चिन्हावर लढत असून जयंत पाटलांच्या इस्लामपूर मतदारसंघातील अठ्ठेचाळीस गावांवर त्यांची मदार आहे. माजी मंत्री जयंत पाटील यांचे भाचे प्राजक्त तनपुरे वेळी पहिल्यांदा निवडून आले व मंत्रीही झाले. यंदाही ते राहुरी अहिल्यानगर मतदारसंघातून दुसऱ्यांदा उभारले आहेत. पाटील यांची दुसरी बहीण माजी आमदार नरेंद्र घुले यांची पत्नी असून यंदा शेवगाव छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून त्यांचे दीर चंद्रशेखर घुले अपक्ष उमेदवार आहेत. त्याप्रमाणेच बेडग गावाचेही दोन जावई यंदा पुन्हा विधानसभेच्या आखाड्यात आहेत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या सौभाग्यवती सत्वशिला या बेडगच्या घोरपडे घराण्यातील आहेत. कराड दक्षिण या पारंपरिक मतदारसंघातून ते काँग्रेसकडून लढत आहेत. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख प्रथमच विधानसभेच्या आखाड्यात उतरले आहेत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे ते निकटचे नातेवाईक असून भाजपकडून त्यांनी आव्हान उभारले आहे. ते दुसरे जावई बीड जिल्ह्यातील परळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून धनंजय मुंडे रिंगणात आहेत. ओमासे घराण्यातील जयश्री या त्यांच्या सहचारिणी. मिरजेचे आमदार व विद्यमान पालकमंत्री सुरेश खाडे यंदा विधानसभेला पाचव्यांदा भाजपकडून उमेदवारी करत आहेत. त्यांना आव्हान दिलेलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार तानाजी सातपुते हे त्यांचे निकटचे नातेवाईक. काँग्रेसचे माजी मंत्री आमदार विश्वजित कदम हे वडील माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांचा वारसा चालवत असून ते पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा उमेदवारी करत आहेत. तर त्यांचे तीन नातेवाईक यंदा विधानसभेला उभे आहेत. जत मतदारसंघातून त्यांचे मावस बंधू विक्रम सावंत हे दुसऱ्यांदा काँग्रेसच्या तिकिटावर उभारले. सांगली विधानसभा मतदारसंघातून त्यांचे पुतणे डॉक्टर जितेश कदम यांच्या सासूबाई श्रीमती जयश्री पाटील यांनी मात्र काँग्रेसकडून बंड पुकारत अपक्ष उमेदवारी दाखल करून चुरस निर्माण केली आहे. तिसरे नातेवाईक पुरंदर सासवडचे विद्यमान आमदार संजय जगताप हे विश्वजित यांच्या भगिनी डॉक्टर अस्मिता जगताप यांचे दीर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शिराळचे विद्यमान आमदार मानसिंगराव नाईक चौथ्यांदा निवडणूक रिंगणात आहेत. रेठरे धरण ची सासरवाडी विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांचे सुपुत्र विक्रमसिंह हे त्यांचे जावई. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा मतदारसंघातून भाजपकडून प्रथमच नशीब आजमावत आहेत. सातारा जिल्ह्यातील पाटण मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर लढणारे विद्यमान मंत्री शंभूराजे देसाई हे तसे तासगाव तालुक्यातील मांजर्डे येथील खराडे पाटील घराण्याचेही जावई. शंकरराव खराडे यांच्या कन्या स्मिता या शंभूराजे देसाई यांच्या धर्मपत्नी आहेत. मांजर्डेतील शंकरराव यशवंतराव खराडे हे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे सख्खे मामा. मोहिते पाटील व खराडे पाटील या दोन्ही घराण्याचे घनिष्ठ नातेसंबंध आहेत. पाटणमधून अपक्ष उमेदवारी करणारे सत्यजित पाटणकर हे देखील सांगली जिल्ह्याचे जावई आहेत. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात हे अहिल्यानगरचे बडे प्रस्थ. नवव्यांदा ते अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर या आपल्या पारंपरिक मतदारसंघातून उभे आहेत. तांबवे ही त्यांची सासूरवाडी. पंढरपूर मतदारसंघातून काँग्रेसकडून भगीरथ भालके हे लढत आहेत. डॉक्टर प्रणिता या त्यांच्या पत्नी आटपाडीतील नेते भारत पाटील यांच्या कन्या आहेत. शेजारच्या शिरोळ मतदारसंघातून राजर्षी शाहू विकास आघाडीकडून राजेंद्र पाटील यड्रावकर दुसऱ्यांदा नशीब आजमावत आहेत. त्यांच्या सौभाग्यवती स्वरूपा या वसगडे तालुका पलूस येथील आहेत. सांगलीचे जावई आमने सामने. पाटण तालुक्यात देसाई व पाटणकर यांचा परंपरागत राजकीय संघर्ष आहे. तेथे दोन्ही घराणी मातब्बर असून दुसऱ्या पिढीतही तो तीव्र आहे- होत आहे. सातारचे पालकमंत्री शंभूराजे देसाई हे शिवसेनेकडून पुन्हा रिंगणात. त्यांच्या विरोधात सत्यजित पाटणकर यांचे अपक्ष म्हणून आव्हान कायम आहे. शंभूराजे व सत्यजित हे सांगली जिल्ह्याचे जावई असून आजवर पाटणकर विरुद्ध देसाई अशाच लढती रंगल्या आहेत.
Teecha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.